परवडत नाही म्हणून करून चालत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याचा कसा आहे, नाद पाहिजे, नाद महत्वाचा.
हम्म, हम्म.
आणि तुम्ही तर म्हणला मी ह्यातनं कमवीन, कमवा, कमवायला काय करत करत गेल्यावर मिळेलच, परंतु ह्याचं कसं आहे, तुम्हाला त्याची आवड पाहिजे.
हम्म. बर. हम्म, हम्म.
बघ तर करून.
हां, हां.
ती माझ्या मागं कमीत कमी चार वर्षानं मागं लागलं होतं.
बर.
चार वर्षानंतर मी आणल्या, मला तिची गोडी लागली, शेण मिळू लागलं शेतीला आणि दूध इकडे तिकडे होईल, पण शेण महत्वाचं आहे म्हणून मी ही व्यवसाय चालू केला.
हां, हां. हां, हां, हां. हां.
त्यावर
आणि दुधावर किती गाय आहेत सध्याला?
दुधावर आता सध्या सहा गाई आहेत त्या.
सहा गाईपासून किती कलेक्शन काय आहे?
कलेक्शन शंभर लिटर जाते आणि वासरं आहे ती दोन.
बर. हम्म.
मग आम्ही वासरं सडालाच पाजतो, असं म्हणजे पाटीत वगैरे पाजत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
दोनच सड काढतो आणि दोन सडाचं त्यांना सोडून देतो आम्ही.
हम्म. अ, ब- हम्म, हम्म,
आपलं येणं किती आहे की बाबा एक शंभर रुपये येणं आहे आपल्याला, त्यात कमीत कमी सत्तर रुपये त्यांना खर्च करा, तीस रुपये पाठीमागे टाका, तर ह्याचं चालतंय.
हम्म, हम्म. बर. हम्म.
नाहीतर खर्च काढून किंवा तुम्ही उचकाबुचकी करून जरी केलं तर परवडत नाही.
हम्म.
करत करत करा.
हम्म, हम्म. शेतकरी मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर अ, व्हिडिओच्या माध्यमातून येत असतो. तुमच्या ज्या काही अ, प्रतिक्रिया असतील किंवा जे जे तुम्हाला व्य- व्यवसायाबद्दल प्रश्न पडलेले असतील त्या प्रश्न प- प्रत्येक प्रश्नाचं उत्तर यूट्यूबच्या माध्यमातून घेऊन तुमच्या स- तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचं काम करत असतो. तर नमस्कार मित्रांनो, मी महेश गायकवाड, तुम्ही पाहता तुमचं लाडका आणि मराठमोळं यूट्यूब चॅनल मी युवा उद्योजक या चॅनलमध्ये तुम- तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. तर मित्रांनो, मी आलो एका व्हिडिओच्या शोधा शोधामध्ये ब्रह्मपुरी त- तालुका मंगळवेढा ता- जिल्हा सोलापूर या ठिकाणी. आपण पा- पाठीमागे पाहू शकता मित्रांनो, अ, तर अतिशय चांगल्या ताकदीच्या गायी, अ, दोन गायीपासून सुरुवात केलेला आज सध्याला गोट्यावरती नऊ गायी आणि अ, पाच कालवडे आहेत. अ, त्या का सध्याला कलेक्शन जर पाहायला गेलं मिल्किंग कलेक्शन तर सहा गायीपासून अ, शंभर लिटरचं डेली मिल्किंग कलेक्शन आहे. त्यातून चांगल्या पद्धतीचा नफा. आणि या गोट्याविषयी जर अ, सांगायचं झालं तर अतिशय कमी खर्चामध्ये जुगाड पद्धतीचं अ, गव्हाण असेल, म्हणजे स्वच्छता असेल, या गोट्याविषयी किंवा किंवा या गायीविषयी संपूर्ण माहिती व्हि- व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसल्या प्रकारचा स्किप न करता शे- शेव- शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. तुम्हाला नक्की आवडेल, आवडल्यास नक्की लाईक करा. इतर अ, मित्रापर्यंत, इतर श- शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. चला तर मग कसल्या प्रकारचा वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. काका नमस्कार.
नमस्ते.
अ, सध्याला म्हणजे प- परिचयामध्ये प- सर्वप्रथम तुमचं नाव आणि अ, या फार्माचा पत्ता सांगा.
रतीलाल आप्पा धावड, राहणार ब्रह्मपुरी,
हां हां. हम्म.
मुक्काम पोस्ट बी ब्रह्मपुरीच, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हम्म. साधारण म्हणजे किती गाईपासून अं, तुम्ही व्यवसाय चालू केला?
आधी दोनच आणल्या होत्या.
हां हां.
आधी दोन आणल्यानंतर तीन आणल्या, असं करत आज माझ्याकडे नऊ गाय झाल्या.
म्हणजे विकत चाललेलं बाहेर.
विकतच्या सहा गायी आणि घरच्या तीन गायी तयार केल्या मी.
हां हां. म्हणजे विकतच्या कुठं कुठल्या बाजारातून ख- खरेदी केली तुम्ही?
ही काय मुडलिम बाजारातनं आणल्या, काय पंजाबवरनं, हरियाणामधनं, कर्नालमधनं काय आणल्या.
हम्म. हम्म.
असं पाच सहा जणांनी एक चौदा पंधरा गाया असं म्हणजे ग्रुपमध्ये जाऊन प्रत्येकाला दोन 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 घेऊन आलो.
हां हां. असं मग म्हणजे अं, ग्रामीण भागामध्ये असं म्हणजे वे- चर्चा चालू असते किंवा पंजाबमध्ये गे- गेल्याच्या नंतर मार्केटमध्ये फसावगिरीची जास्त म्हणजे असं
कळलं पाहिजे आपल्याला त्यातलं पन्नास टक्के.
बर.
पन्नास राहिलं कमीत कमी तीस चाळीस टक्के तर आपल्याला कळलं पाहिजे की बाबा आपण <coughs> गाय कुठल्या क्वालिटीची घ्यावं, ही गाई क्वालिटी घेतल्यानंतर ही किती पिळल, ही आपल्याला त्यातलं थोडं नळलंच पाहिजे, तर गाय घ्यायला पण जायचं, नाहीतर त्याचा नाद करायचा नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर. हां हां
का तर शंभर टक्के फसवाफसवी चालूच आहे.
हां. म्हणजे आपले चांगली गाय क्वालिटीची गाय गाय किंवा दुधावर चांगली असणार म्हणजे कसे ब- ओळखायचे किंवा हे गाय चांगली आहे कशा पद्धतीने दुधावर?
ते गाय घ्यायचं म्हणलं तर एकतर आपल्याला बाबा शीत शिर बघायची त्याची, ही दुधाची शिर बघायची, गाईचा कासोटा बघायचा, गाईचा कासोटा बघायचा आणि ती कळतंय लगेच.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता कसं होतंय बाजारात अं, ती बिब्याचा धूर किंवा ह्या अशा काहीतरी काहीतरी आता खुडी करते ती, का तर गाई कास भरपूर करा म्हणजे दिसावी.
बर. बरोबर. दिसावी. हां.
मग ती गाई आपण बाजारात गेल्यावर कास नवीन असल्यामुळं भरपूर कास केल्यामुळं आपण काय म्हणतो गाई दुधाला जरा बरी आहे.
हम्म. बर.
पण तिथं काय होतंय की आपण गाई घरी आणली की त्याचं ते अंश कमी होतं आणि ती कास ऑटोमॅटिक बारीक होऊन दुधाला गाई तिच्या त्याच्याप्रमाणे दूध देणार ती.
हम्म. कमी येते. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं ही बाजारातली गाय न घेता तुम्ही घरगुती अशी बाबा गॅरंटीची जर गाय घेतली तरी तुम्ही सक्सेस होऊ शकता.
बर. बर. हम्म. म्हणजे आता सध्याला आपण अं, आपल्या फार्मवर म्हणजे किती गाय आहे सध्याला?
आता सध्या नऊ गाय आहेत.
बर. गा- म्हणजे अं, नऊ गायीपासून अं, म्हणजे आता सध्याला ब्रीडरवरची वरती काम वगैरे चालू आहे?
आणि हा ब्रेडवर काम चालू आहे आता. अं, अडीच हजार रुपये सिम चोवीसशे रुपयाचं सिम्स भरवलं होतं, तर तिनं कधीच कालवड मला दिली नाही.
हां हां.
पंजाब पंजाबची गाय आहे ती.
बरोबर.
तिची सात ती सा सहाच्या सहा खोंड झाली, सातव्या येताला कालवड झाली आता, कालवड झाली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. सध्याला म्हणजे अं, अं, किती गाय अं, सहा कालवडी झाल्या सध्याला?
सहा कालवडी आहेत आता.
म्हणजे ग्रामीण भागामध्ये अशी चर्चा चालू आहे की म्हणजे क- कालवड पालन पालन हा संगोपन अं, परवडत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
परवडत. मग तुम्ही कालवड नाही जर सांभाळली तर तुम्ही गाय मग घरच्या तयार केल्याशिवाय गाय परवडत नाही त्या.
बर. हम्म, हम्म, हम्म.
थोडंफार दुधा मागमर होते. आणि ही व्यवसाय कसा आहे की तुम्हाला परवडत नाही म्हणून करून चालत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याचा कसा आहे नाद पाहिजे, नाद महत्वाचा.
हम्म, हम्म.
आणि तुम्ही तर म्हणला मी ह्यातनं कमवीन, कमवा, कमवायला काय करत करत गेल्यावर मिळेलच, परंतु ह्याचं कसं आहे तुम्हाला त्याची आवड पाहिजे, त्याच्या शेणाची शेण उचललं पाहिजे किंवा बाबा त्याला काय झालं बघितलं पाहिजे, त्यातलं चाळीस टक्के आपल्याला कमीत कमी कळलं पाहिजे.
हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे आता ग्रामीण भागामध्ये एखाद्या तरुणाने हा व्यवसाय चालू केला की अ, काही कालांतराने किंवा सहा महिन्याच्या नंतर किंवा अ, काही कालांतराने तो व्यवसाय किंवा त- तो गोटा बंद पडतो, त्याचं कारण काय असू शकते?
त्याचं कारण आपण ही कमी पडतो, म्हणजे कष्टाला कमी पडतो, कष्टाला कमी पडतो.
हां हां हां.
आणि मग त्याच्यावरच जर आपलं जर असलं बाबा येणं नाही आणि आता देणं तर ती ना करता आपलं मागमोर बी थोडंफार पाहिजे.
हम्म. हम्म,
निव्वळच ह्याच्यावर म्हणलं तर ती नाही चालत, त्याला नाद पाहिजे महत्वाचा, आणि याला जोड धंद्याला शेती पाहिजे थोडीफार, थोडीफार शेती पाहिजे आणि कमीत कमी घरचा चारा पाहिजे, घरचा चारा पाहिजे आणि करण्याची क्षमता बी पाहिजे.
हम्म, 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 हम्म. हां हां हां. मग अतिशय म्हणजे ग- एक कमी खर्चामध्ये तुम्ही अ, गोट्याची उभारणी केली, परत jugad पद्धतीने तुम्ही गव्हाण सिस्टम केलेलं आहे.
हे मग ही काय वाचवायचं ना, हे ह्याच्यात थोडं थोडं म्हणजे वाचवलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म,
वैरण तर व्यवस्थित खाल्ली पाहिजे, त्यांच्या अंगाला तर व्यवस्थित लागलं पाहिजे, पण ही सगळं कमी खर्चात झालं पाहिजे.
हम्म,
लय पळून करून चालत नाही ह्या गोट्याला, किंवा लय खर्च करून चालत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म,
लाख दोन लाख खर्चून तुम्ही लाख दोन लाखाची गाय आणून तुम्ही कमवणार किती?
हम्म, हम्म, हम्म. मग गोटा म्हणजे एखाद्या त- तरुण म्हणजे सुरुवात करत असताना त्याला व्यवसाय करायचा, गायपालन आणि दुग्ध व्यवसाय जर व्यवसाय करायचा असेल तर त्या त्याने सुरुवात कशा पद्धतीने केली पाहिजे, काय सांगाल?
सुरुवात त्यांनी एका दोन गायापासून करावं लागेल.
हम्म, हम्म, हम्म.
त्याची आवड घेत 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 त्याची आवड यायला लागली की त्यांनी गया वाढवायला काय हरकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
काय मग आता काय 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 करते, त्याच्यात लय मिळते, लय मिळायचा प्रश्न येत नाही.
हम्म,
ह्याच्यात दूध जर कमी आलं तर शेण सुद्धा परवडत नाही.
हम्म. बर.
पण त्याची क्षमता त्याची गुढी पाहिजे, बाबा आता परवडत नाही म्हणून चालणार नाही.
हम्म, हम्म.
ह्याचं कसं आहे कमी जादा होतच असते.
हम्म.
दिवाळीला येण चालू होती, ऑटोमॅटिकच दर कमी येते आणि पुन्हा उन्हाळ्यात दू दूध वाढतंय, तिथं अजून वाढतंय.
बर. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर दम काढला पाहिजे ह्यात.
आता सध्या तुम्हाला तीन पाच आठ पाचला काय रेट पडतो?
आम्हाला तीस रुपये भेटते, एकोणतीस तीस एकतीस असं
हम्म. तीस रुपयांना तीस असेल किंवा एकतीस असेल त्या तेवढ्या दरानं म्हणजे व्यवसाय परवडत नाही असे काय लोकांचं मत आहे.
म्हणणं बरोबर आहे.
हम्म.
परंतु आता तुम्ही तुम्ही एको एकोणचाळीस चाळीस अडोतीस रुपये रेट घेतला त्या टायमाला, काय मग त्या टायमाला लोकांनी काय केलं, पळून गाया घेतल्या लाख लाख दोन दोन लाखाच्या.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तसं न करता की बाबा सरासरी आपल्याला तीसच रुपये रेट बसतोय ह्या हिशोबानं चालायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तुम्ही आता दोन गाया आपल्याला जर घ्यायची क्षमता आहे आणि आपण तिथे चार गाया वाढवल्या तर तिथे तोटा होऊ शकतो, तोटा होऊ शकतो.
हम्म. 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 तर आता म्हणजे ही जी मुक्त संचार तुमचा गोठा आहे म्हणजे किती बाय किती किती मध्ये आणि साधारण याला किती खर्च आलेला आहे सध्याला?
याला त्यावेळेस बघा दोन हजार चौदाला गोठा केला बघा, सोळाला केलाय.
हम्म. बर.
त्यावेळेस खर्च आला सत्तर बाय सत्तरचा, सत्तर बाय पंचेचाळीसचा गोठा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेस साधारण एक ऐंशी हजार रुपये खर्च आला त्यावेळेस.
अतिशय म्हणजे क- एकदम कमी खर्चामध्ये jugad पद्धतीने व्यवसाय.
हा, आणि फक्त तार आणि हे वरचं ही सगळं मिळून एक दोन एक लाख रुपये गो
हम्म. व्यवसाय चालू करत असताना गोट्यावरती खर्च क- जास्त करणं त्या म्हणजे चांगला आहे का काय वाईट आहे?
गोट्यावरचे खर्च करायला आपल्या अवकातीप्रमाणे आपण खर्च करायचा.
हम्म, हम्म, हम्म.
आपलं येणं कमी आहे आणि नुसत्या गोट्याला खर्च करून काय करायचं?
हम्म, हम्म, हम्म,
आपलं येणं किती आहे की बाबा एक शंभर रुपये येणं आहे आपल्याला, त्यात कमीत कमी सत्तर रुपये त्यांना खर्च करा, तीस रुपये पाठीमागे टाका, तर याचं चालतंय.
हम्म, हम्म. बर. हम्म.
नाहीतर खर्च काढून किंवा तुम्ही उचकाबुचकी करून जर ही केलं तर परवडत नाही.
हम्म.
करत करत करा.
हम्म, हम्म. या गोट्यावरती मी अं, पाहिलंच म्हणजे अं, पाहिलो किंवा अतिशय चांगल्या ताकदीच्या गायी आणि च- चांगल्या क्वालिटीच्या गायीच्या अं, ह्याच्यावरती शरीरावर पण चांगली चमक आहे. कशा पद्धतीने काळजी घेता गावाची?
यांना वेळेवर पाणी, वेळेवर चारा, दोन टाइम धार काढल्यानंतर दोन टाइम, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा, दोन टाइमच चारा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि ह्यांना सव्वा सव्वा शेर, सव्वा शेर भरडा आणि सव्वा शेर गुळी, ही म्हणजे किती बाबा पाच किलो एका गाईला साधारण खुराक देतो आम्ही, पाच किलो.
हम्म, हम्म. खरं खरं. हम्म, हम्म. चारा नियोजन मध्ये आता स- दुग्ध व्यवसाय आणि गायपालन जर म- म्हटलं की सगळ्यात महत्वाचं ज्या घटक असते ते चारा नियोजन, पौष्टिक चारा, चा- चारा नियोजन. चारा नियोजन मध्ये काय काय देता तुम्ही?
चारा नियोजनमध्ये घास असतो, मकवान आहे, मका, वली मका, तुमचं वाळा कडबा आहे, तुम्हाला सांगायचं म्हणजे कडवळ आहे हिरवं, ही दोन तीन जातीचा आम्ही मिक्स करून त्यात हे करतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, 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 हम्म. बर.
आणि कमीत कमी वाळा चारा
हा, हा.
पाच ते सात किलो एका गाईला, कमीत कमी सहा किलो जावा ह्या हिशोबात घालतो.
हम्म, हम्म. म्हणजे एका टायमाला म्हणजे स- संपूर्ण असं मिक्स करून देतं?
हा, मिक्स मिक्स करून सगळं मिक्स करून
हा, किती साधारण म्हणजे कि- किती प्रमाणामध्ये देतं? किंवा किलो मध्ये असेल किंवा
साधारण बघा एक एक पंचवीस किलोच्या आसपास आहे बकेट.
एका टायमाला एका टायमाला.
हा, एक बकेट हा, एका टायमाला पंचवीस किलो चारा देतोय आम्ही.
किती एकरमध्ये आता या नऊ गाई आणि सहा कालवडीसाठी किती एकरमध्ये लावण केलेलं तुम्ही?
आम्ही असं म्हणजे माडं बी करतो एक साधारण एक एकर दीड एकर आम्ही त्यांना चाऱ्यासाठी ठेवतो रान. हा, एक एक दीड एकर.
एकर दीड एकर एकर दीड एकरला लावून मध्ये म्हणजे पुरतं का ते तेवढं?
मग काय उसातलं थोडं करायचं, काय थोडं विकत बी घ्यावं लागतंय. सगळाच चारा घरचा नसतो बारा महिने.
हम्म. मग विकतची वैरण घेऊन मग परवडतं का व्यवस्था?
विकतची वैरण कमीत कमी एक वीस टक्के असावी, ऐंशी टक्के वैरण आपल्या घरातली असावी तरीही परवडतंय, नाहीतर मग सगळं त्याला जातंय.
म्हणजे आता सध्याला म्हणजे शंभर लिटर जे सध्याला मिल्किंग कलेक्शन आहे एकतीस रुपये प्रमाणे किंवा तीस रुपये प्रमाणे दहा दिवसाचा पगार किती होतो मग?
दहा दिवसाचा पगार एकतीसशे रुपयाला सरासरी एक तीन हजार रुपये धरून चला.
बर.
रोजचं तीन हजार, दहा दिवसाला तीस हजार रुपये येते.
किती खर्च होतो, किती शिल्लक राहतात?
आणि तरी ह्यांचं खुराक एक दहा बारा हजार रुपये नुसत्या खुराकाला जाते, बाकी घरची वैरण असल्यामुळे बाकी
हां हां
दहा वीस हजार रुपये, एक साधारण सोळा सतरा हजार रुपये तर कमीत कमी दहा दिवसाला राहत्यात.
आरोग्य आरोग्याबद्दल जर विचार करायला गेलं तर आरोग्य म्हणजे आता कुठले कुठले आजार सध्याला?
हा, आरोग्याची काळजी म्हणजे कमीत कमी आरोग्याचं तुम्हाला सांगायचं म्हणजे शेणला गाईनं खाल्लंय का नाही रोज बघितलं पाहिजे.
हम्म.
गाई नाही खाल्लं तर तिला वेळेत आपल्याला कळत असलं तर आपण त्याच्यावर उपचार करा, नसलं तर डॉक्टर त्याला वेळेत महत्वाचं लगे लगे द्या डॉक्टरला दावा.
बोलवायचं. हम्म. हम्म.
मग ती डॉक्टर आणल्यानंतर मग ती बघितल्यानंतर ती वैरण खाल्लं का संपला विषय.
हम्म.
पण गाईनं वैरण खाल्ली का नाही रोजच्या रोज बघणं महत्वाचं आहे.
महत्वाचं.
हा,
हे कुठले कुठले आजार येतात गोट्यावरती?
गोट्यावरती तुम्हाला सांगायचं अं, ऋतूप्रमाणे आजार येतात.
हम्म. बर.
उन्हाळ्यात आता थंडी चालू झाली म्हणजे लाळीचं इंजेक्शन, ती वेळच्या वेळेला लाळीचं इंजेक्शन केलं की पुन्हा त्यांना दुसरा काय आजार आहे, त्यांना बाबा वेळच्या वेळेला पोट वाढवणे म्हणून.
हम्म. हम्म. थायलेरिया असेल, मस्टडी मस्टडी असेल परत किंवा गोचिड ताप असेल.
हा, मस्टडी, ती मस्टडी काय मस्टडीचं कसं असतंय, मस्टडीचं तुमचं ती एका वेळेला दूध बीध राहिल्यानंतर त्याची काळजी जर व्यवस्थित घेतली
हम्म.
तर मस्टडी होऊ शकत नाही.
बर.
पण सहजासहजी ह्याच्यातलं आपल्याला चाळीस पन्नास टक्के कळलं पाहिजे गोट्यात आल्यानंतर त्या गाईनं काय खाल्लं, त्या गाईनं काय खाल्लं नाही, ही बघणं लय गरजेचं.
हम्म. हम्म.
वेळेवर व्यवस्थित बघितल्यानंतर त्याला आजार आजार नाही असं म्हणून चालणार नाही, आजार आहे पण कळलं पाहिजे, कळलं पाहिजे.
हम्म. हम्म. आता गोट्यावर जर एका टायमाला जर हायेस्ट दूध देणार म्हणजे कुठली गाय आहे? किती लिटर देते?
ही पंजाबच्या दोन गाय आहेत, पंजाबवरून आणलेल्या दोन गाय आहेत.
हा हा हा.
कमीत कमी पंधरा सोळा पंधरा सोळा लिटर आता सध्या पिळू शकते त्याला.
हां हां हां.
आता सध्या रोपला गेलेले त्या, आता सध्या पंधरा सोळा लिटर दूध पिळते त्या.
हां हां हां. म्हणजे अं, दिवसाला तीस बत्तीस लिटर ॲव्हरेज आहे.
तीस बत्तीस लिटर दूध आहे. हा, तीस बत्तीस लिटर आहे.
हां हां हां. बरोबर. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आता एक म्हणजे तरुणासाठी शेवटचा आणि महत्त्वाचा प- प्रश्न, महत्त्वाचा संदेश काय द्याल किंवा व्यवसाय चांगला आहे, परवडतो?
महत्वाचा संदेश ही करावा, ही वा- वाईट नाही.
हम्म, हम्म,
ह्याला माणसं ही लागते ती ही तर वरच आहे, पण ह्याला दमून चालत नाही, ह्याला खर्च करून चालत नाही, ह्याला उगं कासवानी चालावं लागतंय, कासवानी चालावं लागतंय.
हम्म, हम्म, हम्म. बर.
आणि अं, आता आपण नवीन करतो आणि तो चार पाच एकदमच, आणि पुन्हा माणसा बी माणसाच्या अभावी काय करतो, आयला आता काय माझ्यानं होईना अमुक तमुक.
हम्म, हम्म, हम्म,
ही न दमता जर ती पुढे गेला तर ती कोणाला ऐकत नाही,
हम्म, हम्म, हम्म,
कोणालाही ऐकत नाही. ही चांगला धंदा आहे, शेतीला खत मिळतंय. आणि तुम्हाला सांगायचं इकडं दोन रुपये कमी मिळू द्या, पण खत महत्वाचं झालंय.
हम्म,
<coughs> खत लय महत्वाचं आहे.
हम्म, हम्म. म्हणजे हम्म,
जी खताची आवड आहे ती ह्याचा एक दोन रुपये कमी असू द्या, पण आता मला वर्षाकाठी पन्नास डम्पिंग गावखात निघते, उगं चार हजार न धरा, चार हजार रुपये डम्पिंग न धरा खात.
हम्म, हम्म, हम्म. ते विकता का म्हणजे असं शेतात? हां हां हां
हा किती झाला चाळ किती झाला बघा की, पण हा मग दोन लाखाचा खात झाला.
हां. दोन लाखाच दोन लाख रुपये. हम्म,
मग त्याची वैरण त्याची वैरण आली म्हणायचं, आपण जी राबतोय त्याची वैरण आली म्हणायचं.
हम्म, हम्म, हम्म,
आणि बाकी काय चालूच आहे त्याचं त्याचं. मग हे काय दुधाचा रेट कमी होणं हे होणं हे काय आपल्या हातातलं नाही.
हम्म, हम्म, हम्म,
फक्त ह्याला दमून चालत नाही, हाय असं सूर धरून गेलं पाहिजे तेव्हा परवडतंय.
हम्म, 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 हम्म.
आणि पाड्या तुम्ही केल्याशिवाय, पाडी सांभाळल्याशिवाय तुम्हाला अं, परवडत नाही व्यवसाय.
व्यवसाय परवडत नाही. हम्म, हम्म,
का तर घरची गाय तयार झाली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
आता माझ्याकडं नऊ गायामध्ये सहा गाया पहिला राहिल्या, पहिले त्याच्या गाया द्या, आता दुसऱ्यांदा यायला झाल्या त्या, काय दुसरी येईल काय यायला झाल्या त्या दुसऱ्या येताच्या.
बर. हम्म, हम्म, हम्म,
पण पहिल्यांदा आणलं तेव्हा अशा घावत सुद्धा नव्हत्या, पण आता येसून सुद्धा नाही त्यांना, इसनी बिसनी सगळ्या मी काढून टाकले त्या.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म,
आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे पिंडीचा टाइम झाला, ज्याच्या त्याच्या धावणीवर आज आज त्या गाय आता ती तिथं राह म्हणजे गाय जाते खायला, गाय तिथंच गेली पाहिजे, गाय दुसऱ्या धावणीला जाता कामा नाही.
हम्म. हां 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 हां. बरं.
हा आता त्यांच्या समोर संपल्यानंतरच ते इकडे इकडे करणार, पण तोपर्यंत आल्या आल्या ज्याच्या त्या धावणीवर उभारणार.
हम्म, हम्म,
काय नाही नुसती मग बरडा खायला तेवढं बांधायचं आणि धार काढायला, पुन्हा त्यांना येसन नाही, दावं नाही, भानगड नाही, काय नाही काय नाही, पाणी ऑटोमॅटिक
हम्म, हम्म, हम्म.
पडतंय पाणी, ऑटोमॅटिक पाणी पाजायचं.
हम्म, हम्म.
फक्त स्वच्छता राहावं म्हणून आम्ही चार महिने गोठ्यातलं उचलून बाहेर टाकतोय आम्ही.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे गोट्यावर स्वच्छता पण महत्वाची आहे.
आणि आठ महिने हा आठ आठ महिने असं बाहेर असं म्हणजे मोकळ्या रानात ही पत्रा सोडून शेड सोडून टाकतो. आता टाकणार आहे आम्ही, म्हणजे गादीचं गादीसारखं त्याच्यावर बसू शकते, सडा बिडाला काय लागत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि सिमेंट्सवर काम करा, महत्वाचं.
हम्म, हम्म.
सिमेंट्सवर काम केल्यानंतर गाय आपल्या आपल्या गोट्यात कमीत कमी एक चाळीस लिटर गाय दे दूध देणारी हो.
हम्म, हम्म, हम्म.
चाळीस लिटर दूध देणारी गाय झाली तरच मग कुठं तर आपल्याला थोडंफार राहू शकते.
हम्म, हम्म, हम्म.
हा, आणि सहजासहजी शेतकऱ्याला घरचा चारा घरचा चारा आणि ह्याला स्पेशल एक दोन माणसं लागते ती दहा गाया माग.
दोन माणसं.
हा, एक नवरा आणि बायको, या दोघांनी फक्त आणलेली वैरण टाकणे, शेण काढणे, माग मोरं बघणे
हम्म, हम्म. पैसा डेली डेली नियोजन कसं चालतंय गोट्यावरती?
लय महत्वाचं.
कामकाज कसं चालतं सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत?
काय उठल्यानंतर काय थोडंफार असेल ती शेण तिकडे टाकायचं.
हम्म.
नवरा बायको आम्ही उठल्यानंतर शेण टाकला काय नाही, गाया बांधते ती, पोरं आहे ती बरड देते ती, दोन मुलं झाले.
हम्म. हम्म, हम्म.
मग बरड दिलं, झाडा काढल्या का दूध घालून एक जण येते, बाकीच्या ज्या त्या कामाला जाते ती. पण वेळभर काय नाही.
दिवसभर. हम्म, हम्म, हम्म.
मग मागच्या माणसानं काय तिथं पाणी म्हणा इकडे तिकडे सोडत बसायचं, बाकी काय.
हम्म. गोट्यामध्ये अं, म्हणजे को- कोंबड्या पण सोडल्या, त्याचं काय कारण आहे असं? त्याचा फायदा काय आहे त्याचा?
फायदा म्हणजे गोट्यात गोचडी म्हणा,
हा हा.
बाकी लांबडे बिंबडे काय येऊ देत नाही त्या.
हा हा.
हा, बाकी काय नाही, व्यवसाय त्याचा चांगला आहे, ही जोडधंद्यासाठी चांगला आहे.
हा हा. हा हा. तर अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती दिल्याबद्दल काका धन्यवाद.